कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहराजवळच्या भोस्ते ग्रामपंचायतने दोन वर्षांपूर्वी कचरा गाडी खरेदी केली होती. या गाडीच्या इंजिनात गेल्या महिनाभरापूर्वी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ही गाडी बंद आहे. गेल्या महिनाभरापासून संपूर्ण भोस्ते गावातील कचरा प्रश्न जटिल बनलाय. यामुळे संतप्त ग्रामस्थांसमोर कचरा टाकायचा कुठे असा प्रश्न उभा राहिलेला आहे. याबाबत ग्रामपंचायतकडे चौकशी केली असता कचरा गाडी बंद असल्याचं कारण सांगितलं जात आहे. गावातील प्रमुख ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य पसरलं असून गावात येणाऱ्या बाहेर गावातील नागरिकांचं स्वागत कचऱ्यानं करायचं की काय असा प्रश्न स्थानिक संतप्त नागरिकांनी विचारलाय.